थोरात यांनी हे प्रत्युत्तर दिले.
आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्र पक्षाने एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही.
नाही, शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही, शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत. सांगलीला उभं राहत असताना सर्व शेतकरीच आहे. तिथल्या शहरातला सुद्धा व्यक्ती, तिची शेती थोडीफार काही ना काही असते, तो विषय नाही आहे. शेतकऱ्याचेच मुलं आहे, आम्ही सर्वच शेतकऱ्याचे मुलं आहे, हा काही विषय नाही.
काँग्रेसनं दक्षिण मध्य मुंबईवरचा दावा सोडलाय, त्यामुळे आता काँग्रेसचे नेते अनिल देसाईंचा प्रचार करणार आहेत. सूत्रांकडून ही माहिती मिळते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसला उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईची जागा मिळाली होती. मात्र दक्षिण मध्य मुंबईसाठी मुंबई काँग्रेस नेते हे आग्रही होते. काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष varsha gaikwad यांनी उघड नाराजी सुद्धा बोलून दाखवली होती. मात्र आता काँग्रेसनं या जागेवरचा दावा सोडल्याचं कळतंय. दरम्यान धारावी दादर हा काँग्रेससाठी कायम अनुकूल आहे, त्यामुळे ही ती जागा आम्हाला मिळावी अशी अपेक्षा होती. मात्र देशासाठी काँग्रेस तडजोड करत असल्याचं मत काँग्रेसचे नेते balasaheb thorat यांनी व्यक्त केलंय.
एक आहे की काँग्रेस काही गोष्टी आज गरज आहे देशाला, गरज आहे लोकशाही करता, राज्यघटना वाचवण्याकरता, आणि भारतीय जनता पक्षाचं जे असं क्रूर अशा पद्धतीचं सरकार आज दुर्दैवानं देशावर आलेलं आहे, ते घालवण्याची गरज म्हणून काही ठिकाणी काँग्रेसनं अशा थोड्या तडजोडी कराव्या लागलेल्या आहेत, परंतु त्या देशाकरता तडजोडी करताय हे विसरून चालणार नाही.
बातमी सुप्रीम कोर्ट.